दिंडोरी वृत्तांत न्यूज, वेध नव्या युगाचा. महसूल सप्ताह निमित्ताने विद्यार्थ्यांना शाळेत जाऊन दाखले वाटप, डॉक्टर आप्पासाहेब शिंदे. महसूल सप्ताहानिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांना शाळेत जाऊन दाखले वाटप केल्याने विद्यार्थी व पालकांचा वेळ व खर्च वाचणार असल्याने शासन आपल्या दारी हा उपक्रम यशस्वीपणे राबविला जात असल्याचे प्रतिपादन दिंडोरी पेठ उपविभागीय अधिकारी डॉक्टर आप्पासाहेब शिंदे यांनी केले. महसूल सप्ताह अंतर्गत दिंडोरी महसूल विभागाच्या वतीने दिंडोरी जनता इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना दाखले वाटप कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर आप्पासाहेब शिंदे बोलत होते. ते पुढे म्हणाले, महसूल विभागाच्या नागरिकांच्या दैनंदिन जीवनात अतिशय महत्त्वाचा सहभाग असतो. विविध कागदपत्रांची गरज आपल्याला शिक्षण, नोकरी, शासकीय योजना अशा अनेक ठिकाणी भासते. या सर्व सेवा अधिक प्रभावी, पारदर्शक आणि वेळेत देणे हेच महसूल विभागाचे प्रथम कर्तव्य आहे, असे अध्यक्ष यांनी सांगितले. व्यासपीठावर तहसीलदार मुकेश कांबळे, मराठा विद्याप्रसारक संचालक प्रवीण नाना जाधव, परीक्षा विधीन उपजिल्हा अधिकारी दीपा जेधे, पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी चंद्रकांत गवडी, मंडळ अधिकारी भारती रकीबे, माध्यमिक शालेय समिती अध्यक्ष बाळासाहेब मुरकुटे, शिवाजी जाधव, गणपतर जाधव, बंडू भेरे, तुषार वाघ, प्राध्यापक शरद शेजवळ, उत्तम भरसट, पी के पगारे, डी के टोपले आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मराठा विद्या प्रसारक संचालक प्रवीण नाना जाधव यांनी मनोगत व्यक्त करताना छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ पराक्रमी योद्धेच नव्हते, तर एक दूरदृष्टी असलेले प्रशासक देखील होते. त्यांनी स्थापन केलेल्या स्वराज्याची मजबूत पायाभरणी ही महसूल व्यवस्थेवर होती. आज त्यांच्याच प्रेरणेतून सुरू झालेल्या या अभियानामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शाळेत हे दाखले मिळत आहेत, हे पाहून समाधान वाटते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना दाखले वाटप करण्यात आले. दिंडोरी वृत्तांत विभागीय संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.
केले आजचे काही दोनशे दीडशे जे दाखले आहेत, म्हणजे आपण दोन दिवसामध्ये जवळजवळ साडेपाच हजार दाखले आपण शाळेच्या मदतीनं, मुख्याध्यापक आणि प्राचार्याच्या मदतीने केले. त्याच्यामध्ये त्या गावचे जे वेले आहेत किंवा तुषार वाघसारखे जे.